जर तुम्ही यूट्यूबला करिअर करू इच्छिता तर हा video जरूर बघा. जर नाही तर हा video तुमच्यासाठी नाही. यासाठी तुम्ही हा video एकदम शांत चित्तेने बघा आणि ऐका. हा video बघण्यापेक्षा हेडफोन लावून ऐका. कोविड पेंडेमिक आल्यापासून कितीतरी लोक घरी बसले आणि त्यानंतर त्यांनी यूट्यूबला करिअर बनवले. कित्येक जण या प्लॅटफॉर्ममुळे फेमस आणि श्रीमंतही झाले. परंतु या यूट्यूबची एक डार्क साईड देखील आहे, ही आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी हा video एंडपर्यंत जरूर बघा. यूट्यूबवर डेली हजारो व्हिडिओ अपलोड होतात आणि त्यातील 5% व्हिडिओज रँक करतात आणि 95% व्हिडिओला तर थोड्याफार व्ह्यूनेच समाधान मानावं लागते. आज यूट्यूबवर एवढे कॉम्पिटिशन झाले आहे की तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये व्हिडिओ बनवा आणि कोणत्याही टॉपिकवर व्हिडिओ बनवा, त्यावर हजारो व्हिडिओ अपलोड झालेले दिसतील. खूप लोक असं बोलतात की जर तुम्ही युनिक टॉपिकवर व्हिडिओ बनवाल तर तो व्हायरल होईलच. पण खरं बघायला गेलं तर हे फक्त स्वप्नच आहे, कारण आज प्रत्येक टॉपिकवर हजारो व्हिडिओ बनवले गेलेले आहेत. तर युनिक हा शब्द येतोच कुठून? 99% लोक यूट्यूबवर फक्त आणि फक्त पैसे कमवायला येतात. त्यांना असं वाटतं की व्हिडिओ बनवेल आणि अपलोड करेन आणि पैसेच पैसे. असं होत नाही. जर तुम्ही व्हिडिओ अपलोड करत असाल तर तुम्ही हे जरूर नोट करा की तुमच्या व्हिडिओवर जर 5000 व्ह्यू आणि 11 RPM असेल तर तुम्हाला फक्त 55 रुपयेच मिळतात आणि हेच व्ह्यू 50,000 असतील तर तुम्हाला 550 रुपये मिळतात. तरी देखील हे पैसे तुमच्या अकाउंटला येण्यासाठी तुमच्या ॲडसेन्समध्ये $100 पूर्ण होणे जरुरी आहे. तुमच्या व्हिडिओवरील ॲडने जी कमाई होते त्यातील 45% रक्कम ही यूट्यूब राखून घेते आणि 55%च रक्कम तुम्हाला मिळते. जर तुम्ही महिन्याच्या 3 ते 4 व्हिडिओ टाकत असाल तर एक व्हिडिओला 50,000 व्ह्यू येत आहे तर तुम्ही 500 रुपये हिशोबाने महिन्याला 1600 रुपये कमवतात आणि या 1600 रुपयामध्ये तुमचं काही होऊ शकत नाही. बरेच लोक विचार करतात का एकदा यूट्यूबवर सक्सेस होईन मग मज्जाच मज्जा, पण हे दिसतं तेवढं सोपं नाही. खरं तर यूट्यूबची reality खूप वेगळीच आहे. मी तुम्हाला डिमोटिवेट करत नाही आहे, मी तुम्हाला फक्त reality सांगत आहे जी तुम्हाला पुढे जाण्यासाठी मदत करू शकते. आणि ही व्हिडिओ तोच व्यक्ती पूर्ण बघू शकतो जो खरंच यूट्यूबवर यशस्वी होऊ इच्छितो. जे यूट्यूबर रेग्युलर आणि सक्सेसफुल आहेत ते इतके व्यस्त असतात की त्यांना कामाचा ताण येऊ लागतो, स्ट्रेस येतो, एन्झायटी येते आणि त्यांना शांत आणि एकांत ठिकाणी वेळ घालवावा असं वाटतो. बरेच असे फेमस यूट्यूबर आहेत की त्यांनी 1-1.5 वर्षापासून एकही व्हिडिओ अपलोड केलेला नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आशिष चंचलानी. टॉपिक निवडून व्हिडिओ बनवून कोणीही क्रिएटर सुरुवातीला खुश तर होतो, पण नंतर तो इतर कामामध्ये व्यस्त झाला की आपलं खरं उद्देशच विसरून जातो. असं कितीतरी माझ्याबरोबर देखील झालेलं आहे. यूट्यूब तुम्हाला अचानक चांगले व्ह्यू तर देऊन टाकतो, पण चढ उतार झालं की मन तेवढंच नाराज होतं. मला यूट्यूबची एकच गोष्ट आवडत नाही, ती म्हणजे CONSISTANCY. तुम्ही आठवड्याच्या ठरवल्या वारी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड नाही केला तर यूट्यूब तुम्हाला व्ह्यू कमी देऊ लागतो. म्हणजे जर मी फ्रायडेला व्हिडिओ अपलोड केला आणि त्याला व्ह्यू चांगले आले, पण नेक्स्ट वीक्समध्ये सॅटर्डेला व्हिडिओ अपलोड केला तर तुमच्या व्हिडिओला व्ह्यू डाऊन होतात. पण माझं एकच म्हणणं आहे, मी माणूस आहे यार, मला हजारो अडचणी येतात. कधी जीवनाच्या चढ उतारात यूट्यूबवरील वेळ मागे पुढे होऊ शकतो.
पण नाही, येथे हार मानू नका मित्रांनो. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात जा, कॉम्पिटिशन मिळेलच. यूट्यूब त्यापेक्षा वेगळं नाही मित्रांनो. मेहनत करा, कंटेंट बनवा आणि रेग्युलर व्हिडिओ अपलोड करा जे लोकांना आवडेल. CONSISTANCY हा यूट्यूबचा सक्सेसफुल होण्याचा थंब रूल आहे, जो स्वीकारावाच लागेल. ज्याप्रमाणे एक मारवाडी रेग्युलर सकाळी दुकान उघडून संध्याकाळी उशिरापर्यंत दुकानात काम करतो आणि तो किती संकटे उभी झाली तरी दुकान बंद ठेवत नाही, त्याप्रमाणेच तुम्ही व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुमच्या व्हिडिओच्या तयारीत लागा किंवा ॲडव्हान्समध्ये त्याची तयारी करा. व्यवसायात वृद्धी होण्यासाठी ज्याप्रमाणे मार्केटिंग आणि नवीन स्ट्रॅटर्जी, एक्सपेरिमेंटची गरज असते, त्याचप्रमाणे यूट्यूबमध्ये देखील सक्सेसफुल होण्यासाठी CONSISTANCY, मार्केटिंग आणि एक्सपेरिमेंटची गरज असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पॉझिटिव्ह घ्या आणि तुमच्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये सक्सेसफुल व्हा. All the best.